हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर मार्केटमधून आणली होती तांदळाची भाजी, तर ती बनवायची आहे संध्याकाळच्याला. तर म्हटलं चला आता थोडा वेळ वरती फिरूयात टेरेसवरती, कारण की रुद्रांशला ना वरती क्रिकेट खेळायला, झाडासोबत खेळायला खूप आवडतं. तर त्याच्यासाठी मग आम्ही टेरेसवरती आलो. आता 4 वाजले, तर आता लगेच थोडा वेळ खेळणार आहेत, मग चहा वगैरे झाला. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो भाजी ना छान मस्त होती, ताजी एकदम मस्त. तर मग ती निवडून घेतली, फक्त त्याचे पानं पानं आणि शेंडे एवढंच घ्यायचं आहे, काड्या वगैरे जास्त नाही घ्यायच्या. तर मग त्याच्यासाठी घेतलेलं आहे लसण. आणि मग मला ना आज कुकर पण लावून घ्यायचं होतं, कारण की सकाळचा वरण भात पण संपला होता. तर मग मी लगेच एका साईडला वरण लावलं. तर वरण शिजूपर्यंत लगेच मग तांदूळ वगैरे पण धुवून घेतले. तर बघू शकता वरण पण मस्त गाळ शिजलेलं आहे. आणि आत्ता वरण काढून घ्यायचं एका पातेल्यामध्ये आणि मग नंतर भात लावून घेते. तोपर्यंत भाजी थोडीशी ना पाण्यामध्ये ठेवते, म्हणजे अजून ताजी दिसती. आणि कधी पण थोडीशी शिळी वगैरे भाजी असेल ना तर म्हणजे कधी कधी सुकती, आपण आदल्या दिवशी आणतो, दुसऱ्या दिवशी आपल्याला संध्याकाळ वगैरे जर बनवायला होत असेल ना तर भाजी थोडी सुकली तर थोडा वेळ पाण्यात ठेवली ना अजून मस्त टवटवीत दिसती, म्हणजे असं वाटतं की आत्ताच शेतामधून काढून आणलेली आहे. सो आत्ता भातामध्ये फक्त थोडंसं मीठ टाकलं आणि लगेच कुकर पण लावून घेतलेलं आहे. सो आत्ता आपण ना भाजी बनवूया. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाकते आणि पालेभाजीला ना तेल थोडंसं जास्तच चांगलं लागतं, तर मी थोडंसं जास्त तेल टाकलं आहे. भाजी ना दिसायला भरपूर दिसली ना तरी पण झाल्याच्यानंतर अगदी थोडी म्हणजे एक वाटीभरच भाजी होती. आणि लगेच तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये टाकला फोडणीसाठी लसण आणि लसण चांगला तळला की आपल्याला टाकायचे आहे त्याच्यामध्ये हिरवी मिरची. फक्त हिरवी मिरची आणि लसण मीठ एवढंच भाजीला वापरायचं आहे. भाजी एकदम मस्त होती. तर मीठ नाही ह्या भाजीला ना अगदी थोडं टाकायचं आहे. ह्या भाजीला जास्त थोडं थोडं जरी जास्त पडलं ना की लगेच ती भाजी खरट होती, त्यामुळं मीठ अगदी मी थोडंसं टाकलेलं आहे. आणि भाजी फक्त आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची, कट करायची गरज नाही, कारण ती शिजली ना तर खूप बारीक होती, तिला कट वगैरे करायची गरज नाही. फक्त निवडताना ना अगदी दांड्या वगैरे मोठ्याला नाही घ्यायच्या, मग त्या जर घेतल्या तर कट करायची. मी अगदी थोडासा शेंडा आणि पानं पानं घेतलेले आहेत, त्याच्यामुळं कट वगैरे नाही केली. आणि ना झाकण न घालताच आपल्याला ना म्हणजे भाजी ना तेल आत्ता मी फोडणीमध्ये टाकले ना तर 1-2 मिनटं ना छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, म्हणजे लवकर शिजती आणि खायला छान लागती. तर पाणी वगैरे आपल्याला ह्याला घालायचं गरज नव्हतं, कारण की ह्या भाजीला पाणी सुटतं आणि आपण जेव्हा धुवून वगैरे ठेवलेली असते ना त्या भाजीमध्ये थोडंसं पाणी असतं, त्याच्यामुळं ना एवढ्याच पाण्यामध्ये ना भाजी एकदम मस्त शिजती. तर 1-2 मिनटं तेलामध्ये छान परतल्याच्या नंतर ह्याला 2-3 मिनटं परत आपल्याला झाकण घालून ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर ना लवकर शिजती. तर मी अगोदर अगदी किंचित मीठ टाकलं होतं, तर म्हटलं आता वरून उगं थोडंसं अजून टाकलेलं आहे. सो परत एकदा परतून घेतलं आणि आता ना झाकण घालून ठेवते. आणि एकीकडे ना मग मी चपात्या राहिल्या होत्या बनवायच्या, तर मग चपात्याची कणिक भिजून घेत होते. म्हणजे एका साईडला भात पण, भात शिट्टी येऊस तर भाजी पण शिजती आणि कणिक मळवली की लगेच मग चपात्या करायला जास्त उशीर नाही होते. तर संध्याकाळी मला थोडासा उशीर झाला म्हणून मी थोडीशी घाईघाईमध्ये स्वयंपाक बनवत होते. तर बघू शकता, आता कणिक वगैरे छान मळून घेतलेली आहे. तर आता भाजी पण आपण एकदा चेक करून घेऊयात की म्हणजे शिजली का नाही. त्याच्यामध्ये आपण पाणी टाकलेलं नसतं ना, तर आपल्याला ना 1.5 ते 2 मिनिटाला चेक करायची आहे. सो कणिक पण एकदम मस्त छान भिजवून घेतलेली होती आणि मग कणिक पण म्हणजे भाजी शिजूपर्यंत कणिक पण छान भिजती म्हणजे पोळ्या करायला. तर आत्ता कुकरला पण भात पण चांगला शिजलेला आहे आणि आता आपण परत एकदा भाजी चेक करूयात. म्हणजे मी अगोदर एकदा 1.5 ते 2 मिनटं ठेवली होती, परतून घेतली. तर बघू शकता ना, म्हणजे अजिबात पाणी वगैरे ॲड नव्हतं केलं मी, तरी पण भाजी एकदम मस्त शिजलेली आहे. सो स्वयंपाक बनवताना ना मध्ये मध्ये एवढं म्हणजे रुद्रांश पण एवढं मध्ये मध्ये करतो, तेवढ्यात पाणी पण चालू झालं. सो लगेच मी पाणी पण भरून घेते. ओ बाळा, अरे पाणी सोडलंय, नळाचं पाणी चालू केलंय ना. सो आत्ता मी ना अगोदर पाणी भरून घेते. सो आत्ता पाणी वगैरे भरून झालं आणि आत्ता हां, सो बघू शकता, आता आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे आणि भाजी पण तयार झाली. तर म्हटलं चला आता ना आपण पोळ्या पण बनवूयात, कारण की ना पीठ पण छान भिजलेलं आहे आणि भाजी पण ना अजून थोडीशी मला वाटलं होतं की अजून थोडी शिजून द्यावं लागेल, तर त्याच्यामुळे मी भात शिजला की त्या साईडच्या गॅसवरती ठेवलेली आहे आणि तोपर्यंत म्हटलं की पोळ्या पण बनवून घेऊयात, म्हणजे स्वयंपाकाला ना जास्त वेळ वगैरे नाही लागत आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो बघू शकता, स्वयंपाक बनवताना पण ना हा मध्ये मध्ये करतो आणि आता व्हिडिओ एडिटिंग चालू आहे माझा.
एडिटिंग चालू आहे.
तर ना <laughs> जर माझ्या पाठीमागच बोलणं चालू आहे. असं का बोलतो रे तू मध्ये मध्ये मम्मीला?
नाही बोलायचं आहे म्हणा.
रुद्रांशला ना त्यालाच व्हिडिओ पण काढायला आवडतो, त्यालाच व्हॉइस पण द्यायचा असतो.
बघा, व्हॉइस पण द्यायचा असतो.
हा, बोल. बोल. बोल हा.
पण त्याला चपाती तळून खायला लागते.
तळून नसती बाळा, भाजून घ्यायची असती.
भाजून घ्यायची असते.
तेल लावायचं थोडंसं.
थोडं थोडस कमी वाटलं पीठ तर अजून थोडं मळून घेतलं.
आणि आता पोळी पण मस्त भाजून झालेली आहे.
आणि आता पोळी पण मस्त भाजून झाले आहे.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर आवडल्यावर लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला, व्हिडिओला सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते.
व्हिडिओ कसा ते वाटलाय तर त्याच्यावर कमेंट.
कमेंट करून पण सांगा.